आधी गेले पाहिले. म्हणून गुरु सद्गुरु आणि माझी आदिमाया घेऊन स्तवन कसा आहे, स्तवनात सुद्धा बुवांना प्रश्न कसा देतो ऐका, म्हणायचं ऐका. हा एक मिनिट, एक मिनिट, हात छेड, थोडीशी ओळख राहिली. कारण मित्रांनो बघा, मी बरेच वेळा मी बोलण्याच्या ओघामध्ये, कारण डोक्यामध्ये एवढे विचार एवढे शब्द असतात, त्यामुळे मी विसरून जातो ह्या गोष्टी. मुलांना माझ्या तुमची ओळख करून द्यायला विसरून जातो बरेच वेळा. शुभमने इथं दोन तीन वर्ष वाजवलं नाही गेल्या वर्षी शुभम निश्चितपणे. आणि हा छोटा पॅकेट बघा एक आहे, लेकिन काही दिवसांनी साठ किलोचा आहे आता. हा आता साठ किलोचा आहे. कुणाला शंका असेल तर उचलून बघा, हा ढोलकी सकट शंभर होईल, उचलून बघा. म्हणे मी का सांगतोय, सोहम महादेव म्हणजे अशी मुलं मी तयार केलेत. आणि शुभम सुतार तुम्ही पाहिलाय, याच रंगमंचावर त्याने वाजवलंय. बँजो मास्टर दोदो, ज्यांच्या गावामध्ये शिव गावामध्ये गेले पंधरा वर्ष सेवा दिली पोस्ट ऑफिसमध्ये, त्यांचा पोस्ट मास्टर होतो. आज बुवांचा पोस्ट मास्टरच करणार आहे मी, पोस्टमार्टम. हां, आणि म्हणून banjo master Pranit Mohite, keyboardist आमचे सागरदादा गायकवाड आणि आमचे नेहमीचे, नाही म्हणणार नाही म्हणणार आज नाही म्हणणार, टेन्शन घ्यायचं नाही, थोडेसे आजार आहे, तब्येत ठीक नाही, ठीक आहे, मला माहिती आहे, मला कळतंय, फक्त लक्ष माझ्याकडे असू द्या. रुपेश दादा शेलार, ऑक्टोपॅड मास्टर यांच्या सर्वांच्या साथीने हे सगळी शिष्य मंडळी माझी मित्रांनो या ठिकाणी कैलास दिवाळे, सगळी चांगली पोरं मित्रांनो तयार होत आहेत. माळकरी बुवा आहेत सगळे. आदित्य मोरे गेल्या वर्षी भैरवी गायला आणि शेवटची गेल्या वर्षीच्या एकनाथ डिकेंच्या बारीत भैरवी गायली, माळकरी बुवा. नितेश कुठं आहे? नितेश जोरे माळकरी बुवा, हे माझे शिष्य. म्हणजे बुवा म्हणतात ना, हे माझी सगळी दहाच्या दहा पोरं जी मी तयार केलेत माझ्या मागे सगळी सुपारीच्या खंडाचं व्यसन नाही त्यांना, अशी निर्व्यसनी पोरं तयार केली. माझ्या मागं माझी नाव सांगणारी पोरं आहेत. आणि म्हणून रंगमंचावर जरी मरण आलं आज तरी गम नाही, पस्तावा नाही, काही नाही. म्हणून म्हणतो ऐका, म्हणायचंय काय, सगळ्यांच्या साथीने, सर्वांच्या साक्षीने, निदानेश्वराच्या साक्षीने बुवांना सुद्धा मानाचा मुजरा करून कार्यक्रमाची सुरुवात. बुवा कुठं आहेत? बुवा कुठं आहो? कुठल्या कोपऱ्यात आहेत? आहेत, ऐका. मग गुरु राज माझ गुरुराज माझ जगी नाव गाज, चढवून साज उभारणी आज, हाती माझ्या कलगीचे हे निशान. गुरुराज माझ जगी नाव गाज, चढवून साज उभारणी आज, हाती माझ्या कलगीचे हे निशान. आदिमाईचा स्वाभिमान राखतो, आदिशक्तीचे अधिष्ठान. गुरुराज माझ, गुरुराज माझ जगी नाव गाज, चढवून साज ही उभारणी आज हो, हाती माझ्या कलगीचे हे निशान. आदिमायेचा स्वाभिमान राखतो, आदिशक्तीचे अधिष्ठान. आदिमायेचा स्वाभिमान राखतो, आदिशक्तीचे अधिष्ठान. आदिमायेचा अभिमान राखतो, आदिशक्तीचे अधिष्ठान. गणेश दादा, मला माहिती आहे तुमचं मी नाव घेतलं नाही, ते मला स्पेशल घ्यायचं आहे, स्पेशल घेणार आहे मी, थांबा जरा. मुखडा परत घे मुखडा.
गुरुराज माझ जगी नाव गाज, कोरस गुरुराज माझ जगी नाव गाज, चढवून साज मी उभारणी आज हो, हाती माझ्या कलगीचे हे निशान. आदिमायेचा स्वाभिमान राखतो, आदिशक्तीचे अधिष्ठान. आदिमायेचा स्वाभिमान मी राखतो, आदिशक्तीचे अधिष्ठान. आदिमायेचा स्वाभिमान राखतो, आदिशक्तीचे अधिष्ठान. आदिमायेचा स्वाभिमान राखतो, आदिशक्तीचे अधिष्ठान. आद्य शंकराचार्य. शाहीर शाहीर एक मिनिट, आज तुम्हाला पहिल्या गाण्यापासून कात्री काय म्हणतोय? आद्य शंकराचार्य निघाले शाक्त मताचं खंडन करण्यासाठी. म्हणजे ते काय म्हणे, त्यांचं म्हणणं होतं की ह्या जगात फक्त पुरुषच असले पाहिजेत, ही बायका बिका ह्या जगामध्ये नको. शंकराचार्य चालले हिमालयात आणि मग बरेच दिवस चालल्याच्या नंतर शंकराचार्यांना भूक तहानेने ते व्याकुळ झाले. एका झाडाखाली विश्रांतीला बसले. म्हणायचं काय बघा, तुम्हाला प्रश्न पहिला, प्रश्न पहिला तुम्हाला, तुम्ही लय प्रश्न टाकता म्हणून तुम्हाला प्रश्न, तुम्हाला स्तवनमध्ये प्रश्न, तुम्हाला गणात प्रश्न, तुम्हाला गवळण प्रश्न आणि शेवटच्या पदात सुद्धा प्रश्न. ऐका, आद्य शंकराचार्य कैलासी निघाले, भूक तहानेने चालून व्याकुळ झाले. भूक तहानेने चालून व्याकुळ झाले, भूक तहानेने चालून व्याकुळ झाले. शंकराचार्य निघाले की म्हणे या जगात स्त्री जात राहिलीच नाही पाहिजे, फक्त पुरुष पाहिजे. मग पोरा कशी व्हायची? कथा सांगतोय कथा. शाहीर कुठल्या कोपऱ्यात आहोत ऐका. आद्य शंकराचार्य कैलासी निघाले, भूक तहानेने चालून व्याकुळ झाले.
झाले, व्याकुळ झाले. भूक तहानेनं व्याकुळ झाले. त्यांना एक गवळण जाताना दिसली. गवळणीला म्हणतात, हे देवी, बरेच दिवसाचा मी उपाशी आहे. शंकराचार्य म्हणतात, बरेच दिवसाचा मी उपाशी, तुझ्या घागरीमध्ये जे काय असेल, दही असेल, दूध असेल, तूप असेल, ते मला दे आणि माझी क्षुधा, माझी भूक शांत कर, असं म्हणतायत. मग ती गवळण त्यांना म्हणते की तुम्ही या स्वतःहून आणि घ्या, तुम्हाला जे काय पाहिजे, तुमची क्षुधा शांत करायची आहे. तर म्हणतात शंकराचार्य म्हणतात, माझ्यात शक्ती राहिली नाही. मग ती गवळण म्हणते त्यांना, तुमच्यात जर शक्ती राहिली नाही, शक्तीशिवाय तुम्ही चालू शकत नाही, तर तुम्ही शक्ती मताचं, शाक्त मताचं खंडन करायला हिमालयात निघालाय. मग शंकराचार्यांचे डोळे उघडले आणि म्हणून शिवा शिवाय शक्ती आणि शक्ती शिवाय शिव अपूर्ण आहे. मित्रांनो, हे लोक शेंड्या लावतायत, शेंड्या लावतायत म्हणून म्हणतोय, ऐका आता. आद्य शंकर आद्य शंकराचार्य कैलासी निघाले, भूक तहानेने चालून व्याकुळ झाले.
भूकतानेने चालून व्याकुळ झाले, भूकतानेने चालून व्याकुळ झाले.
दिसताच गवळण एक, दिसताच गवळण एक, तिला ते म्हणाले, दिसताच गवळण एक, तिला ते म्हणाले, क्षुधा शांत करतो माझी मिटण्याआधी डोळे.
तुझा शांत कर तू माझी मिटण्याआधी डोळे, तुझा शांत कर तू माझी मिटण्याआधी डोळे.
सुचली उपरती आले भानावरती. शंकराचार्य सुचली उपरती आले भानावरती, घालून लोटांगण चरण तिचे धरती, चहू बाजू सुरू झाला त्राहिमाम. आदिमायेचा स्वाभिमान राखतो आदिशक्तीचे अधिष्ठान. आदिमायेचा स्वाभिमान मी राखतो त्या आदिशक्तीचे अधिष्ठान.
आदिमायेचा स्वाभिमान राखतो आदिशक्तीचे अधिष्ठान.
आदिमायेचा स्वाभिमान राखतो, आदिशक्तीचं अधिष्ठान.
चाले नाही काया. अय, चार दिवस उपाशी राहून बघा, चार दिवसानंतर जर हंतरुणांना उठलात तर बाप म्हणेन मी, शाबास म्हणेन. शक्तीशिवाय चालू शकत नाहीत तुम्ही, बोलू शकत नाहीत तुम्ही. म्हणून म्हणतोय माझी आदिमाया श्रेष्ठ. बुवा करणार आज ऐका. चाले नाही काया तुझ्या विन आदिमाया, चाले नाही काया तुझ्या विन आदिमाया, भले भले झुकले आई तुझ्या पाया,
भले भले झुकले आई तुझ्या पाया, भले भले झुकले आई तुझ्या पाया.
तू देऊन दान वाचविला प्राण. शंकराचार्यांचं प्राण वाचवलं. शाहिरांना प्रश्न, शाहिरांना प्रश्न, त्या गवळणीचं नाव सांगा. शाहिरांना प्रश्न, त्या गवळणीचं नाव सांगायचं तुम्ही, शाबास म्हणेन शाबास. टोलेबाजी कराल तर आज तुमचा पोस्टमार्टम आहे, लक्षात ठेवा. देऊन दान वाचविला प्राण, म्हणूनच ठरली तू जगी शक्तिमान.
म्हणून ठरली तू जगी शक्तिमान, म्हणून ठरली तू जगी शक्तिमान.
शाक्त मताचे खंडन कराया निघाला तू होता हिमालय फिराया, अंगी नाही उरला तुझ्या त्राण. आदिमायेचे अधिष्ठान राखतो आदिमायेचा स्वाभिमान.
मायेचे अधिष्ठान राखतो आदिमायेचा स्वाभिमान, आदिमायेचे अधिष्ठान राखतो आदिमायेचा स्वाभिमान.
जर का आज माझे, जर का आज माझे काहीही चुकले, सांभाळून घ्या मला बाळ मी आपले.
सांभाळून घ्या मला बाळ मी आपले, सांभाळून घ्या मला बाळ मी आपले.
जर का आज माझे काहीही चुकले, सांभाळून घ्या बाळ मी आपले.
सांभाळून घ्या बाळ मी आपले, सांभाळून घ्या बाळ मी आपले.
विचार गुरुचे कायम मी जपले, म्हणूनच नाते जन्मभर टिकले.
म्हणून नाते जन्मभर टिकले, म्हणून नाते जन्मभर जपले.
आहे श्वास जोवर उभा आहे तोवर, आहे श्वास जोवर उभा आहे तोवर, घेतला वसाहा जपीन मी जीवनभर. म्हणून यारणी मिळतो मान, आदिमायेचा स्वाभिमान राखतो आदिशक्तीचे अधिष्ठान. आदिमायेचा स्वाभिमान राखतो आदिशक्तीचे अधिष्ठान.
आदिमायेचा स्वाभिमान राखतो, आदिमायेचा स्वाभिमान, आदिमायेचा स्वाभिमान राखतो, आदिशक्तीचा स्वाभिमान.
ओ गुरुराज माझ जगी नाव गाज, चढवून साज मी उभारणी आज, हाती माझ्या कलगीचे हे निशाण.
आदिमायेचे अधिष्ठान राखतो, आदिमायेचा स्वाभिमान, आदिमायेचे अधिष्ठान राखतो, आदिमायेचा स्वाभिमान, आदिमायेचे अधिष्ठान राखतो, आदिमायेचा स्वाभिमान.
आदिमायेचा स्वाभिमान राखतो या आदिशक्तीचे अधिष्ठान. श्री गजानन
महाराज महादेव आले
गावदेवी बोल शक्ती अखंड सदा लाल घराण्याचा.
विजय असो
साम प्रासादिक नाच मंडळ घाटिवले बेंद्रेवाडीचा.
विजय असो.
गुरुवर्य छत्रपती शिवाजी बजरंग गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा अरे मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती.
महाराज बली मोरया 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 मोरया.
अजून बक्षीस तर आलंय यायच्या अगोदरच सन्माननीय राजेंद्र दादा खेडेकर यांच्या निवासस्थानी नोव्हेंबर महिन्यामध्ये माझा कार्यक्रम आहे शाहीर झिमन बुवांसोबत. दादांच्या चिरंजीवाच्या वाढदिवसाप्रित्यर्थ या ठिकाणी दादा या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. राजेंद्र दादा खेडेकर दादांच्या माध्यमातून या संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयांचं बहारदार पारितोषिक. रोहित दादा भुवड खास या कार्यक्रमाला आवर्जून मुंबईतून उपस्थित आहेत. दादांच्या माध्यमातून दोनशे रुपयांचं बहारदार पारितोषिक. गण म्हणायचं आहे, लक्ष असू द्या. आणि गण आज वेगळा आणलाय, कारण मी बोललोय काल बुवांना परवाची माझी बारी जर कोणी पै-, ऐकली असेल, ऐकतात मला माहिती आहे, तरुण तरुण लोक ऐकतात मला माहिती आहे. पण शायराने मला परवा विषय दिला, मला म्हणतात काय की आदिशक्तीचं अस्तित्व वाचवण्यासाठी म्हणे गणाने शिवलिंग खाली ठेवला. मी म्हटलं तुम्ही बुवा शेंड्या लावायच्या नाही, म्हणून यांना मी म्हणतो हे थुकपट्टी लावणारं बुवा आहे. हे त्यांना मी परवा पण बोललोय, आज नाही बोलत आहे, परवा त्यांना बोललो मी. कशी थुकपट्टी आहे ती? थुकपट्टी कशी आहे? शंकर प्रसन्न करण्यासाठी रावण, रावणाची आई, तिनं मातीचं शिवलिंग केलं होतं. रावण म्हणतो आहे, आता यांची आई म्हणजे गण चांगला फेमस आहे, तो रावण म्हणतोय, मी बुवांना नाही म्हणत. रावण म्हणतो आहे आहे तू हा मातीचा शिवलिंग का पुसतेस म्हणतोय, ह्याला देतो मी नदीत फेकून, तुझा पोरगा इथं खंबीर आहे म्हणतो. आत्ता जातो कैलासात आणि या शिवाकडून शंकराकडून खरं आत्मलिंग, खरोखरच आत्मलिंग मी मागून आणतो, आणि जर ना आणीन तर एका बापाचा नाही.